हाय गाईज, तर स्वागत आहे पुन्हा माझ्या मेन ब्लॉगमध्ये. तर आलो आता आपल्या शेतामध्ये. तर बघा गावाकडचं वातावरण मित्रांनो, मस्त जरा जरा पाऊस येत आहे आणि थंडगार असं वातावरण झालेलं आहे. तर आपला कृष्णा कुठे आहे बघूया चला. बक्या डॉन गेला तिकडं, बक्या डॉन बोलते.
त्या पक्षाकडे
कोणता पक्षी रे तो?
काय माहिती.
का गाईज एक मिनिट थांबा, कोणता तरी पक्षी आलेला आहे. एक मिनिट थांबा गाईज गाईज कोणता तरी पक्षी आलेला आहे आमच्या शेतात. हे बघा सुतार पक्षी मित्रांनो, सुतार पक्षी वाटते. गेला उडून. ते पहा आपला कृष्णा भाई, कृष्णा भाई, कृष्णा भाई आहे आपला इथं. तर खूप सारा पाणी झालेलं आहे आमच्या इकडे आता. सपा इकडं गाई म्हशी बांधलेल्या आहेत आता कोठ्यामध्ये, बघू शकता तुम्ही इकडे सगळा कोठा वल्ला झालेला आहे. आता मी आता चढलो आहे बेलाच्या झाडावर. हे बघा, हे आज हरतालिका आहे, त्यानिमित्ताने बेल तोडायचा होता जरासा. तर हे बेलाचं झाड आहे हे बघा, आणि मी चढलेलो आहे, म्हणजे एवढ्या वीक खंटीवर उभा आहे मी. हे बघा, आणि इकडची खंटी बघा, इथून जर पडलो तर काहीच राहत नाही आणि तिच्यात यायला काटेत मरणाची, वर जाता बी येईना. तर चला आता बेल तोडतो मी. गाईज मित्रांनो, आता कृष्णा आपल्याला आहे ना, तो आता त्याच्या आईचे दूध पित आहे आणि इकडे गट्टू राम आलाय. काय गट्टिया, काय आहे? राम राम बापा, राम राम. तर हे पहा इकडं आपला कृष्णा मस्त दूध प्यायला गाईचं. आणि इकडं आपल्या म्हशी येतात. तर आता यायला जरा जरा कुटा टाकतो. तर चला मग, काय फुटू काढायला जा, फुटू इकडे बाय, इकडे बाय, इकडे फुटू काढायला जा. माई मारते काय मला. तर कृष्णाची माय आणि हा आपला कृष्णा. तर त्याला जरा जरा यायला कुटा टाकून देतो. आपला चंगू आला इकडं. काय चंगू? तर गाय आता मसडीला टाकलेलं आहे कुटार, मसडी खायला तिकडे कुटार आपल्या. आणि आता इकडं पहा आपला कृष्णा आणि चंगू गेलाय आपल्या गोडाऊनमध्ये. ए बाहेर निघा, चला बाहेर निघा. ए गट्या बाहेर काढ, त्याला बाहेर काढ, निघा बाहेर. चला गोडाऊन लावून घ्यायचं इकडे बाहेर. तुम्हाला बाहेर येतो कुटार, बाहेर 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 खाय बाहेर. अर्धा लावून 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 थांब जरा टाकायला राहिला अजून. चलो फिर इकडे आपल्या गट्टून घेतलेला गोडाऊन लावून. इकडे आपला कृष्ण चाललाय बाहेर. ए कृष्णा बाहेर काऊन चालला? अरे बाहेर जाऊ नको रे बाळा, पिल्लू बाहेर जाऊ नको, जाऊ जाऊ जाऊ, थोडी थोडी बाहेर. तर इकडं दोघं भाऊ त्याचे आलेले आहेत बाहेर. आता आपलं कॅरेट घेऊन सोयाबीनचं कुटार आणू. चला.
मित्रांनो आता सगळ्या ढोराला कुटार टाकलेलं आहे. आता फक्त म्हशीला जरा असं आणि बाहेर आपल्या बैलाला टाकून देतो. तर चला, तर ही याची टोळी पहा, को गोडाऊनमध्ये चालली. अरे बाहेर जा रे, तुम्हाला टाकलं कुठार जा बाहेर खा, जा जा पिलू जाय बाहेर जा, तू बी बाहेर जाय, तुझ्यामुळे ते मागले बाहेर ती आत यायले तर जाय चंगू जाय, जा तिकडं बाहेर जा, तिकडे खान तिकडे टाकलं ना तुम्हाला, जा तुमच्या मायापाशी जाऊन खा, जा तिकडं, गोडाऊनमध्ये नाही खायचं मग अशाच लागता, जा तिकडे खा, चला तुम्हाला तिकडे टाकतो चला. तर पहा मित्रांनो सगळी आमची ही गँग याला गोडाऊनमधून येऊन खायचे. थेंबा थेंबान टळस असते, तसं त्याला जरा जरा आवडत नाही, डायरेक्ट तळं आवडते त्याला असं. तर चला मग टाकतो आता बैलाला कुटार आपल्या. हे पहा आपल्या बैलाला पण टाकला आता कुटार, आणि कुठार सगळ्या ढोराला पण टाकलेला आहे आता कुटार. तर चला जरा जरा शिटू आले डबल पाणी येते की काय डबल काय माहिती. हे पहा आपला डॉगेश भाई, डॉगेश भाई आता पलंगावर येऊन बसलेला. डॉगेश भाई आमचे व्ही आय पी माणूस आहेत, सगळ्यात व्ही आय पी माणूस डॉगेश भाई आहेत. तुम्हाला सांगतो सगळे ढोरे ना इकडे कोठ्यात राहतात, नाहीतर काय विषय इकडे राहतात. डॉगेश भाईची जागा एक तर पलंग हा, नाहीतर या ट्रॅक्टरची ती चुंगळं आहे ना, ही वाली सीट, ही चुंगळं आहे ही सीट, नाहीतर मग इथं बाज राहते मित्रांनो, या बाजावर राहतात. आणि सगळं जर नाही तर मग त्या जुन्या ट्रॅक्टरवर जाऊन बसतात. ही आपल्या डॉगेश भाईची जागा आहे.